नमस्कार मैत्रिणींनो, अशी बाहीची डिझाईन कुणाला बनव बनवायला आवडणार नाही, तर चला बनवूया. पहिल्यांदा काय करायचं आहे, आपली जी बाहीचं बाहीचे जे अस्तर आहे त्याच्यावरती वरून दोन इंच सोडून आणि खाली अर्धा इंच असं आपल्याला एक प्रकारे सरळ रेषेमध्ये आयत आकृती काढून घ्यायची आहे आणि मधला जो भाग आहे तो पूर्णपणे कट करून काढायचा आहे. अर्ध्या इंचाची पट्टीच घ्यायची आहे. आता हा भाग जो आहे तो आपल्याला ब्लाऊजच्या अस्तरवरती ठेवून सरळ टिप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडने टिप मारायची व मधला जो भाग आहे त्याच्यावरूनही टिप मारून घ्यायची आहे संपूर्ण. आता जे मधले जे कापड आहे एक्स्ट्राचे ते आपल्याला काय करायचं आहे, कट करायचे आहे आणि आपली बाही जी आहे ती पूर्णपणे पलटी मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे पलटी मारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चार इंचाची जी पट्टी आहे ब्लाऊजच्या पीसमधली ती काढायची आहे आणि याची एक सुंदरशी नाडी बनवून घ्यायची आहे. नाडी थोडी जाडसरच असावी. या जा नाडीचे दोन दोन इंचाचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित एका साईडने लावून परत दुसऱ्या साईडनेही लावून घ्यायचे आहेत. नंतर याच्यावरती गोल्डन मनी लावून आपल्याला सुंदरशी डिझाईन करायची आहे. लक्षात ठेवायचे आहे की गोल्डन मनी नेहमी वरतीच आला पाहिजे. अशा प्रकारे संपूर्ण नाडीला डिझाईन करून घ्यायची आहे आणि आपली सुंदरशी बाही तयार करायची आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा अशी सुंदरशी बाही आणि कडेनेही लेस.